तर बघा, एक 4-5 दिवस झालं ही काळं कोकरू आमच्या घरी आलं होतं आणि आता निघाले पुण्याला डायरेक्ट. तिची आणि ह्या का ह्या ह्या कांडकऱ्या बाईची जोडी होती. सारखं काही ना काही, काही ना काही, काही ना काही, काही ना काही कुटाणा करायची ती. बघा कसं सुरू आहे ती, कशाला ना कशाला, कशाला ना कशाला बघायली नाही दिसायली ती. हीच बघा, ही ही हिला हिला बोलायचं बी कळत नाही. कॅमेरा जरी समोर धरला तरी तसं मुंगसावणीवर तोंड काढून बघते. गेली बघा ती. त्या दोघींचं खूप जमायचं.
मार नको.
तिच्यामुळं तर मला तिला वेळ दिला नाही प्रतीक्षा दिदीनं. आणि ही प्रतीक्षा दिदी मांजर
मारू मारू.
आणि त्यांचा मोबाईल आणि वेळ तुम्ही बघितलं पण असेल एका मिनी ब्लॉगमध्ये.
चाटू नको. चाटू नको ना मला.
ह्याचं हे असंच सुरू आहे, सारखी हाणामारी मारामारी तुम्ही बघू शकतात. तिचं तर लय मस्त वेळ गेलाय दीदीचा हशखुश करण्यामध्ये.
चोर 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 चोर.
ती सारखं असते त्यांचं.
पप्पा मारते ना.
हे बघा उड्या,
ए आंबा.
हे ठेवायला आणि हे ओरडायला. कायच करावं. हिचं बघा आणखी नाव नाही ठेवलं. ही पण आमच्याकडं पौर्णिमेच्या दिवशी आलेली आहे.
पौर्णिमा ठेव मग.
हिला आणलं होतं त्यावेळेस हे खूप छोटं होतं, त्याला कळत बी नव्हतं उड्या मारायचं खेळायचं. पण आता लय तल्लक झाले ते. दिदूबाळाला काम सांगितलं होतं, दिदूबाळानं काही ऐकलं नाही. दिदूबाळाला भांडे घासायला सांगितले होते.
मम्मा, तिने माझ्या हाताला नका मारले ग.
बघा, एक घासतीस का भांडे? नाही.
नाही.
यांचा नुसता असा वेळ गेलाय, काम ना धाम ना, नुसती मजा मस्ती मजा मस्ती.
मला खेळवायलीस का? हॅलो हॅलो, हां हां हां, मागून दुसरं किती म्हणायले ते? आबा बाबा. बरं.
ऑनलाईन येतं मारायला, येतं मारायला ऑनलाईन. रिकामं गेलं तर रिकामं गेलं, आपल्याला काय करायचं नंतर? मम्मी, तिला काय ना दुखतंय ते, लागतंय तिच्या नका. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, मारते मग, ऑनलाईन मारते मग. हा, चालतंय. लगेच करावं लागतंय. हा, ऑनलाईन तुम्हाला सांगते ना किती लागतात बघून. हा, चालतंय, ठेवते. हा.
एक तर 2 दिवसापूर्वीच गेलो पुण्याला निघून आणि आता हे दुसरं होतं ते पण चाललं आता आहे. आमचे साहेब, मी आणि ही चिटुकली.
लमारी. ही येडी मंजिरी.
येडी.
मंजिरी.
येडी मंजडी.
येडी मंजिरी.
तर त्या मंजडीचं नाव काय ठेवावं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. दीदी, बाय कर की.
बाय.
काम ठेवून काम सांगितलेलं तर करत नाही. बाय तरी कर.
बाय.
सांग आमच्या ऑडियन्सला काय सांगतेस ती प्रती? नाही बघा, ती नाही म्हणतीये. जाऊ द्या.
खुश राहा असेच.
तुम्हाला जर वाटलं, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
दूर.